पत्रकारांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi वादात सापडल्याचं पाहायला मिळतंय. पत्रकारांना पगार हवा असल्यानं त्यांना व्यवस्थापनाचं एकावेस लागतं आणि तऱ्हेने हे गुलाम आहेत असं विधान Rahul Gandhi यांनी अमरावतीमधील जाहीर सभेत बोलताना केलंय. दरम्यान Rahul Gandhi यांच्या टीकेचा महाराष्ट्र संपादक परिषदेच्या वतीनं निषेध करण्यात आलेला आहे.
मजे की बात है, जब मैं कहता हूं ये उनके हैं तो ये मेरी ओर देख के मुस्कुराते हैं, कहते हैं हाँ हम उनके हैं, आपके नहीं हैं। देखिए मुस्कुरा रहे हैं, देखिए देखिए देखिए, ये देखो, ये ऐसे कर रहा है, देखो। मगर देखो इनकी गलती नहीं है, इनकी गलती नहीं है, ये तो मुझे अच्छे लगते हैं। इनको काम करना है, इनके इनको सैलरी लेनी है, इनको बच्चे का बच्चों का एजुकेशन करना है, इनको खाना खाना है, तो ये मालिकों के खिलाफ कुछ नहीं कर सकते। ये एक प्रकार से गुलाम है।
आणि या संदर्भात आपण बोलूयात, महाराष्ट्र संपादक परिषदेचे कार्याध्यक्ष प्रकाश कुलथेजी आपल्यासोबत आहेत. प्रकाशजी, Rahul गांधींचं नुकतंच वक्तव्य तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, याचे कसे पडसाद उमटू शकतात आणि असं वक्तव्य करणं म्हणजे आपण असं याकडे कसं बघायचं?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे मॅडम की Rahul Gandhi हे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत. आपण सत्ताधाऱ्यांविरुद्ध आवाज उठवल्याचं काम करणं अपेक्षित आहे, मात्र आपण पत्रकारांच्या विरोधातच आवाज उठवत आहात, त्यांना गुलाम म्हणत आहात. वर्षानुवर्षे निष्ठेने आपली लेखणी झिजवणाऱ्या तमाम पत्रकार व ह्या पत्रकारांचा हा अपमान आहे. आपल्या विधानाचा आम्ही जाहीर निषेध करतो. समाजाच्या समस्या चव्हाट्यावर आणण्याचं काम पत्रकार सन्मानाने करत असतात. असे पाहता त्यांना सन्मान मिळायला पाहिजे, पण पत्रकारांना गुलाम म्हणणं, ग्रामीण व शहरी भागातील जे पत्रकार आहेत या विधानाने थोडेसे दुखावलेले आहेत. राजकारणात तुम्ही कोणत्याही पक्षावर कोणी टीका केली काही बोलायचं नसतं, असा अधिकार आहे, परंतु तुमच्या कोणत्याही पक्षाच्या राजकारणाशी घेणं देणं नसणाऱ्या पत्रकारांबद्दल जाहीरपणे असं पानउतारा करणं योग्य नाही असं मला वाटतं.
हम्म निश्चित. प्रकाशजी धन्यवाद, तुम्ही Pudhari न्यूजशी संवाद साधला त्या संदर्भात.